नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत have, has, had कसा वाक्यात वापरला जातो आणि इंग्लिशमध्ये त्याचा उपयोग कसा होतो. तर बघा, बऱ्याच लोकांचा गोंधळ आहे की आपण जसं मराठी कानावर पडून पडून लहानपणापासून शिकलो किंवा मग आपण त्या वातावरणात जाऊन जसं सहज मराठी शिकलो, आपले आपण त्या वातावरणात राहून जसं सहज मराठी शिकलो तसंच आपण इंग्लिशही शिकू शकतो. पण तसं नाही, कारण की ज्यावेळेस आपण जन्माला आल्यापासून आपल्या कानावर फक्त मराठीच ही भाषा पडत होती, दुसऱ्या कोणत्याही भाषेचा प्रभाव नव्हता. पण आपल्यावर आता आहे मराठी भाषेचा प्रभाव, म्हणून आपण जर मराठीद्वारे इंग्लिश शिकलो तर नक्कीच फायदेशीर ठरेल आणि आपण लवकर समजू शकतो. मग आता आपण इथे बघणार आहोत have, has, had इंग्लिशमध्ये कसा वापरला जातो, मग कस काय म्हणून वापरला जातो. तर आपल्या मराठीमध्ये आपण म्हणतो ना की माझ्याकडे दोन पेन आहे, माझ्याकडे एक गाडी आहे, माझ्याकडे एक घर आहे आणि मला मराठीचं ज्ञान आहे, मला इंग्लिशचं इंग्लिशचं ज्ञान आहे, माझ्याकडे दोन पुस्तकं आहे, त्या बिल्डिंग बिल्डिंगला कलर ब्राऊन आहे, हे आपण सहज मराठीत बोलतो. तर तिथेच मग आपल्याला have, has वापरायचा असतो आणि have, has, had, had हा पास्ट मध्ये वापरायचा असतो. पण आपण आधी बघणार आहोत have, has कुठे वापरला जातो. चला तर मग आपण बघूया have, हॅजचा वापर वर्तमान काळामध्ये कसा केला जातो. Have, has हा एकाच अर्थाने वापरला जातो, पण has एकवचनी कर्ता असेल, वाक्याचा कर्ता जर एकवचनी असेल तर has वापरला जातो आणि वाक्याचा कर्ता जर अनेकवचनी असेल तर have वापरला जातो. आणि आय हा अपवाद आहे. आय जरी एकवचनी मी एकटीसाठी वापरत असेल तरी पण आपण have वापरत असतो, हा एक अपवाद आहे. मग I have a phone, I have a phone, we have a phone, you have a phone, he has a phone असं म्हणू शकतो. She has a phone, it has a phone and they have a phone. आता आय म्हणजे मी, वी म्हणजे आम्ही, यू म्हणजे तू किंवा तुम्ही. आता तू साठी जरी यू वापरला गेला, एकाच व्यक्तीसाठी जरी वापरला गेला तरी यू हे अनेकवचनी प्रोनाऊन आहे. आणि he has a phone, त्याच्याकडे एक फोन आहे. She has a phone, तिच्याकडे एक फोन आहे. It has a phone. आता इट म्हणजे काय? इट हे प्रोनाऊन आपण ॲनिमल्ससाठी वापरतो, प्राणी, वस्तू आणि पक्षी यांच्यासाठी आपण इट वापरत असतो, बाकी ठिकाणी नाही. तर they have a phone, त्यांच्याकडे फोन आहे. आता आपण बघूया वाक्य, यांचे वाक्य. आता सोनाली अँड मोनाली दोन नाउन्स आले आहे इथे. सोनाली अँड मोनाली दोन नाव नावांसाठी जर मी वाक्य तयार करत असेल, कर्ता जर दोन ना नामांचं असेल तर आपल्याला have वापरावा लागेल आणि फक्त कर्ता वाक्याचा सोनालीच असेल तर मला has वापरावा लागेल. चला आपण बघूया वाक्य.
चला तर मग आपण काही वाक्य बघूया आणि वाक्याची रचना सुद्धा. तर बघा, तिच्याकडे दोन पेन आहे. तिच्याकडे वाक आधी आपल्याला वाक्याचा कर्ता माहिती पाहिजे. या वाक्याचा कर्ता आहे ती आणि मग तिच्याकडे दोन पेन आहे आपण म्हणणार आहोत. मग ती म्हणजे वाक्याचा कर्ता वाक्याच्या सुरुवातीला येतो. मग शी, तिच्याकडे किंवा तिला आपण जे म्हणतो तेव्हा सहाय्यकारी क्रियापद have has वापरलं जाणार आहे, म्हणजेच ऑक्झिलरी वर्ब. याच्यानंतर कर्तानंतर येतं ऑक्झिलरी वर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापद. She has आपल्याला वापरावं लागेल कारण कर्ता आपला एकवचनी आहे. She has, she has. मग तिच्याकडे काय आहे तर पेन आहे. मग आता तिच्याकडे काय आहे आधी न लिहिता किती पेन आहेत हे लिहायचं आहे. मग आधी आहे दोन. मग दोन पेन असल्यामुळे आपल्याला अ वापरावा लागत नाही. जेव्हा एक पेन असतो तेव्हा she has a pen असं म्हणू शकलो असतो, पण she has two pens, two pens वाक्य पूर्ण. म्हणजेच शी वाक्याचा कर्ता, वाक्याचं सहाय्यकारी क्रियापद म्हणजेच ऑक्झिलरी वर्ब she has. मग तिच्याकडे पेन आहेत पण किती आहेत, जे आहे ते नंतर, पण किती आहे किंवा कसं आहे हे आधी येत असतं. She has two pens. नंतर आहे आम्हाला दोन भाऊ आहे. आम्ही वाक्याचा कर्ता आहे. आम्ही इंग्लिशमध्ये म्हणतात वी, आणि वाक्याचा कर्ता एक नंबरला वी, वी. हा, आता आम्ही हा जो कर्ता आहे तो अनेक वचनी आहे असल्याने आपल्याला वापरावा लागणार आहे have. We have. हा, आम्हाला भाऊ आहेत पण किती आहेत, दोन दिलेले आहेत तिथे, म्हणून काय आधी टू वापरावा लागेल. We have two brothers. Brothers एक असता तर आरच आर पर्यंतच एस लागला नसता, आणि दोन असल्याने ब्रदर्स एकापेक्षा जास्त आहे म्हणून. तर चला अजून आपण काही वाक्य वेगळ्या वेगळ्या प्रकारचे बघूया. विद्यार्थ्यांना इंग्रजीचे ज्ञान आहे. आता विद्यार्थ्यांना म्हणजे एकापेक्षा जास्त आहेत विद्यार्थी, त्यांना इंग्रजीचे ज्ञान आहे हे सांगण्यासाठी कसं होतं बघूया आपण have हॅजचा उपयोग. विद्यार्थ्यांना स्टुडंट्स, स्टुडंट्स वाक्याचा कर्ता आहे स्टुडंट्स. आता अनेक वचनी वाक्याचा कर्ता असल्यामुळे आपल्याला इथे वापरावा लागणार आहे have.
Students have. आता कशाचं ज्ञान आहे? इंग्रजीचं आहे, पण इंग्रजीचं आहे ज्ञान, मग ज्ञान आधी येणार. ज्ञान इंग्रजीचे आहे, मग knowledge of English. Students have knowledge, knowledge. हा, आता इंग्रजीचे चा ची चे हा शेवटी असेल तरी पण आपल्याला आधी घ्यावा लागतो ऑफ. इंग्लिशमध्ये ऑफ आधी येतो, of English. Students have knowledge of English. Students वाक्याचा कर्ता, सहाय्यकारी क्रियापद किंवा ऑक्झिलरी वर्ब म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये. त्याच्यानंतर नॉलेज ज्ञान. स्टुडंट्स have knowledge आणि कशाचं आहे ते का कशाचे आहे? Of English. आता दुसरं वाक्य आहे सुरेशकडे दोन गायी आहेत. सुरेशकडे दोन गायी आहेत. वाक्याचा कर्ता आहे सुरेश. सुरेश आणि वाक्याचा कर्ता एकवचनी असल्याने इथे वापरावा लागणार आपल्याला आहे has. Suresh has two. किती गायी आहेत पण किती आहेत त्या? दोन. मग टू काउज. आणि अजून एक हा have हॅजचा उपयोग आपल्या वर्तमान काळामध्ये पूर्ण वर्तमान काळ दर्शवण्यासाठी होत असतो. आता आपण तेही वाक्य बघूया की पूर्ण वर्तमान काळामध्ये कसा होतो की माझा गृहपाठ पूर्ण झाला आहे. माझा गृहपाठ पूर्ण झाला आहे, क्रिया पूर्ण आहे वर्तमान काळाची, तिथे आपण have हॅजचा उपयोग करू शकतो. मग तो कसा ते बघूया. तर पूर्ण वर्तमान काळामध्ये वाक्यात have हॅजचा उपयोग कसा होतो? तर क्रिया पूर्ण झाली आहे, तिने तिचा गृहपाठ पूर्ण केलेला आहे. तर बघा, तिने तिचा गृहपाठ पूर्ण केला आहे म्हणजे क्रिया पूर्ण झालेली आहे वर्तमान काळामध्ये, तेव्हा आपण वापरत असतो have has. आणि have has वापरत असताना काय, तर वाक्याचा कर्ता काय आहे? ती, म्हणजेच शी. शी. आता have किंवा has, शी हा एकवचनी कर्ता आहे म्हणून आपल्याला वापरावा लागणार आहे has. She has. She has. आता काय, तिने काय केलं आहे? गृहपाठ केलेला आहे, पूर्ण केला आहे. मग पूर्ण आधी येणार, पण पूर्ण लिहित असताना त्याचं क्रियापदाचं पूर्ण करण्याची जी क्रिया झालेली आहे या वाक्यामध्ये, तो ते क्रियापद ऑक्झिलरी वर्ब नंतर सहाय्यकारी क्रियापदानंतर येत असतं, पण त्याचं तिसरं रूप आपल्याला लिहायचं असतं की complete, completed, completed, E D.
जेव्हा वर्क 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 म्हणजे ईडी जेव्हा क्रियापदाला पास्टमध्ये दुसऱ्या रूपाला लागतो, त्याचं तिसरं रूपही तेच होत असतं. म्हणून कम्प्लिटेड जर पूर्ण कर कम्प्लीटचा पास्ट होतो कम्प्लिटेड, तर त्याचं तिसरं रूप सुद्धा होणार आहे completed. She has completed. Completed तिचा म्हणजेच तिचा her. She has completed her homework. Homework. She has completed her homework. आता दुसरं वाक्य आहे, त्याने माझे पुस्तक घेतले आहे. मग घेण्याची आधी वाक्याचा आहे कर्ता, कर्ता आहे ही ही. आता इथे ऑक्झिलरी वर्ब म्हणजेच काय, तर सहाय्यकारी क्रियापद have has कुठे वापरला जाईल? कर्ता नंतरच. आणि एक वचनी कर्ता असल्याने आपल्याला वापरायचा आहे हॅज. He has. हा, आता क्रिया कोणती झालेली आहे इथे? घेण्याची, घेण्याची क्रिया झालेली आहे म्हणजे घेतले. मग टेक, टेक म्हणजे घेणे, त्याचा पास्ट होतो टूक आणि त्याचा क्रियापदाचं तिसरं रूप आहे टेकन. मग he has taken, he has taken, त्याने माझे पुस्तक घेतले आहे. मग त्याने घेण्याची क्रिया केली. He has taken my book, माझं पुस्तक. He has taken my book, त्याने माझे पुस्तक घेतले आहे. हे आहे पूर्ण वर्तमान काळामध्ये कसा have has वापरला जातो, आपण तेही बघितलं. तर आता बघूया Had. तर आपण बघणार आहोत हॅडचा उपयोग कसा होतो. Had पास्ट टेन्समध्ये भूतकाळामध्ये वापरला जातो आणि त्याला I had a pen, माझ्याकडे पेन होता, माझ्याकडे गाडी होती, मला मराठीचे ज्ञान होते, मला हे येत होतं, हे जेव्हा आपण सांगत असतो तेव्हा हॅडचा उपयोग होतो. आणि हॅडला कोणताही नियम नाही, तो प्रत्येक कोणता एकवचनी असो किंवा अनेक वचनी कर्ता असो, भूतकाळामध्ये हॅडच वापरला जातो. I had a pen, we had a pen, you had a pen, he had a pen, she had a pen, it had a pen आणि they had a pen. आता आपण काही त्याचे वाक्य बघूया. तर हॅडचे काही वाक्य बघूया. माझ्याकडे कार्यक्रमाची माहिती होती. होती प भूतकाळामध्ये वाक्य बनवत असताना कर्ता कोणताही असो हॅडच वापरला जातो. माझ्याकडे म्हणजे कर्त्याचा वाक्याचा कर्ता आहे मी, आय. माझ्याकडे Had, I had. मग काय होती? माहिती होती. मग इन्फॉर्मेशन, इन्फॉर्मेशन हा शब्द आधी येणार आहे. इन्फॉर्मेशन, इन्फॉर्मेशन आणि हाचा ची चे कार्यक्रमाची म्हणजे of, information of program, program. तिच्याकडे दोन गायी होत्या. तिच्याकडे दोन गायी होत्या हे सांगत असताना वाक्याचा कर्ता आहे ती, शी, शी आणि तिच्याकडे हॅडच वापरला जाईल कारण की इथे कर्ता कोणताही असो, Had, she had. गायी होत्या पण किती होत्या? दोन, म्हणून टू काउस. वाक्याची रचना have, has, had आपण बघितलं आहे, तर तुम्हाला समजलं असेल मी अपेक्षा करते. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.